हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण रेल्वे हा टॉपिक बघणार आहोत. ठीक आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमधले एकूण नऊ प्रश्न बघितले होते. त्याच्या समोरच्या आपण या टॉपिकमध्ये समोरचे प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, एकदम शॉर्ट पद्धतीने. आता बघा, हमखास आगामी भरतीला हा प्रश्न रेल्वेवरचे विचारले जातातच. आपण पूर्ण एकदम शॉर्ट पद्धतीने आपण शिकणार आहोत या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा व्हिडिओमधलं, म्हणजे समोरचे मागचे नऊचा आणि दहावा प्रश्न आहे आणि या व्हिडिओमधला पहिला प्रश्न आहे. बघा बघा बघूया प्रश्न की अडीचशे मीटर लांबीचा रे लांबीची रेल्वे एका बोगद्याला बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास तीस सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी काढायची आहे. मग बघा, एकदम याला आपण शॉर्ट पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा, त्या रेल्वेची लांबी किती आहे मित्रांनो, अडीचशे आहे. मग अडीचशे लिहून घ्यायचं, नंतर बरोबर चिन्ह करा. आता बघा की त्या रेल्वेची बघा स्पीड किती आहे, बहात्तर, म्हणजे ते बहात्तर किलोमीटर स्पीड आहे आणि ते बग बोगद्याला तीस सेकंदात ओलांडते. मग काय करायचं आहे, बहात्तर लिहायचं आणि गुणिले करायचं आहे, किती सेकंदात ओलांडते, तीस. आता त्या रेल्वेचं बघा स्पीड किती आहे, बहात्तर किलोमीटर प्रति तासमध्ये विचारलं. किलोमीटर प्रति तास आलं की काय करायचं, त्याला मी मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं. मग कसं करणार, पाच छेद अठरा असं करायचं कन्वर्ट. ठीक आहे, आता बघा सॉल्व करायचं आहे. तर बघा अठरा एका अठरा, अठरा चौक बहात्तर होते, बरोबर आहे. इथं काय करू आपण, अडीचशे लिहून घेऊ आहे तसंच, आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे आपण जे सॉल्व करायचं ते करून घेऊ. बघा चार गुणिले इथं तीस, चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस झाले. एकशे वीस गुणिले पाच जर केलं तर सहाशे होतात. मग हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे सहाशे आहे, अलीकडे ना म्हणजे वजाबाकीमध्ये जाईल, हे किती राहणार सहाशे. आता काय करायचं आहे की सहाशेमधून काय करायचं आहे, अडीचशे मायनस करायचं आहे. सहाशेमधून अडीचशे मायनस गेलं तर किती राहतात, साडेतीनशे. म्हणजे त्या बोगद्याची लांबी किती असणार मित्रांनो, साडेतीनशे मीटर. या ठिकाणी हा प्रश्न होता, सॉल्व केला बघा. तर समोरचा प्रश्न बघूया आपण आता. बघा सेम तसाच प्रश्न आहे मागचा पहिला प्रश्न. आणि तीनशे मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला नऊशे किलोमीटर प्र प्रति तास वेगाने गेल्यास चाळीस सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी. बघा सेम तसाच प्रश्न आहे. मग याला आपण तसं सॉल्व करायचं. पहिले काय करायचं आहे बघा, त्या रेल्वेची लांबी लिहून घ्यायचं, किती आहे, तीनशे मीटर आहे. आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे काय करायचं बघा, आता त्या रेल्वेची स्पीड किती आहे, नव्वद किलोमीटर प्रति तास आहे. आणि गुणिले करायचं किती, बोगद्याला किती, चाळीस सेकंदात ओलांडते म्हणून इथं चाळीस लिहायचं आणि परत गुणाकार करायचा. आता काय करायचं बघा, त्या बघा किलोमीटर प्रति तासमध्ये विचारलेलं आहे, मग त्याला काय करायचं, पाच छेद आठ अठरा लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता याला सॉल्व करायचं आहे. तर हे का लिहिलं मित्रांनो, इथं जर प्रति तास आलं तर त्याला कन्वर्ट कशामध्ये करायचं आहे, मीटर पर सेकंदमध्ये. मग मीटर पर पर सेकंद कन्वर्ट करण्यासाठी आपण काय वापरतो, पाच छेद अठरा. आता सॉल्व करायचं बघा, अठरा एका अठरा, अठरा पंच नव्वद होते, बरोबर आहे. आता तीनशे बघा, हे तीनशे आपल्या जागेवर राहील दशाला तसं. आता याला सॉल्व करूया. तर बघा पहिले काय करू आपण, इकडची टर्म सॉल्व करूया. बघा इथं बघा पाच गुणिले चाळीस किती होतात, दोनशे झाले. दोनशे गुणिले पाच किती होतात, दोनशे गुणिले म्हणल्यावर किती होतात बघा, तर किती होते याच्यामध्ये, <clears throat> ते भेद आपण इथं सॉल्व करूया. बघा इथं झाले हे किती, आता बरोबर चिन्ह इथं लिहू आपण. ठीक आहे, तर बघा दोनशे झाले आणि हे दोनशे गुणिले हे इथलचा पाच, किती झाले? हजार. किती झाले? हजार. आता बघा थोडं आपण हे काय करू, रब करू इथं. ठीक आहे, तर बघा हे झाले हजार. आता इथं हजार झाले ना, इथं तीनशे राहील, बरोबर. आपल्या जागी तीनशे जशाला तसं. आणि इकडं बघा बरोबर चिन्ह, आता बरोबर चिन्हाच्या इकडं हजार होईल, या दोघांच गुणाकार केलं की. आता इकडं आणा हे प्लसमध्ये बघा हजार जर दोनशे गुणिले पाच केलं हजार आहे, प्लसमध्ये हजार आहे, इकडे आल्यावर काय होते मायनस, म्हणजे काय होणार मायनस हजार होणार. कळलं? आता बघा आता इथं सॉल्व करूया. तर सॉल्व करताना बघा हजारमधून किती गेले तीनशे, तर किती राहतात सातशे, म्हणजे किती सातशे मीटर बोगद्याची लांबी असणार या ठिकाणी, जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर अशाच प्रकारे बघा समोरचा प्रश्न बघूया. या ठिकाणी बघा आपण प्रश्न चेंज केलेला आहे. ठीक आहे, तर प्रश्नामध्ये काय विचारेल बघा, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व पुणे ते औरंगाबाद साठ किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर आपल्याला रेल्वेची सरासरी काढायचं आहे. बघा सेम आहे, बरोबर आहे, एकदम शॉर्ट पद्धतीने सॉल्व करूया. तर बघा काय करायचं आहे, बघा आता रेल्वे काय करते, औरंगाबाद ते पुणे आणि त्याची स्पीड किती आहे चाळीस किलोमीटर प्रति तासाने जाते. मग काय करायचं, आणि तिथून परत बघा दुसरी जी आता तीच आहे की पुणे ते औरंगाबादला ते साठ किलोमीटर परत येते, तर ते सरासरी काढायचं आपल्याला. मग काढणार कसं बघा, पहिले काय करायचं दोन लिहायचं आणि बघा आपण थोडं कलर चेंज करूया, ब्लॅक ब्लॅक मॅचिंग होऊन जाते. बघा दोन जसं तसं राहू द्या, गुणिले चाळीस बरोबर जाण्याचं वेग आणि गुणिले करायचं परत येण्याचा वेग. ठीक आहे, आता छेदामध्ये काय करायचं बघा, आता इथं जाण्याचा वेग आहे आणि परत येण्याचा पण वेग आहे, दोघांची बेरीज करायची असा प्रश्न आला. किती होतात छेदामध्ये शंभर लिहायचं, म्हणजे काय चाळीस आणि साठ किती होतात शंभर होतात. म्हणून आपण त्याचं काय केलं सरळ सरळ बेरीज केली. आता बघा इथं काय होणार, पहिले आपण काय करूया, तर बघा हे दोन आहे, दोन गुणिले किती होतात चार, चार दोन्ही आठ, आठ सात अठ्ठेचाळीस झालं. मग काय करायचं इथं बघा इथं लिहितो मी अठ्ठेचाळीस झाले बरोबर, इथं लिहितो आणि आणि बघा आणि छेदामध्ये बघा आता हे दोन काय, हे दोन शून्य कुठून घेतले बघा, इथलचा एक शून्य आणि इथलचा एक शून्य, म्हणून किती झाले दोन शून्य झाले आणि छेदामध्ये शंभर. आता बघा हे दोन शून्य हे दोन शून्य कॅन्सल आहे, आता राहिलं काय अठ्ठेचाळीस. बघा अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तासने त्यांची म्हणजे रेल्वेची काय असणार सरासरी असणार, जो ऑप्शन नंबर याच्यामध्ये ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, मागच्या प्रश्न प्रश्न आहे बघा सेम हा पण, की एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व पुणे ते औरंगाबाद तीस किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर रेल्वेची सरासरी काढायची आहे. सेम तसं आहे, प-, पहिले काय करायचं दोन लिहायचं आणि नंतर बघा पहिले लिहून घेऊ दोन, दोन गुणिले बघा जाण्याची बघा प्रति तास बघा रेल्वेची स्पीड वीस आहे आणि येण्याची बघा किती आहे तीस आहे. ठीक आहे, आणि छेदामध्ये काय करायचं आहे या दोन्हीची बेरीज वीस आणि तीस किती होतात पन्नास होतात. आणि आता बघा सॉल्व करूया, तर बघा तर काय होणार बघा तीन दोन्ही सहा सायंत्रिक अठरा बरोबर, हे किती झाले अठरा आणि इथलचे एक आणि दोन झिरो इथे द्या, एक आणि दोन झिरो आणि छेदामध्ये बघा पन्नास. ठीक आहे, आता बघा आता भाग देऊया, हा शून्य ह्या शून्य कॅन्सल झाला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, उरले बघा इथं किती उरले तीन उरले, तीस झाले आणि पंधरा सकी तीस, म्हणजे किती रेल्वेचं सरासरी किती असणार, छत्तीस प्रति तास असणार. ठीक आहे, याच्यामध्ये ऑप्शनमध्ये नाही आहे, आपण काय करूया, इथं काय करू, इथं छत्तीस प्रति तास येणार, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघूया समोरचा प्रश्न. या ठिकाणी बघा आपण प्रश्न चेंज केलेला आहे की दोन व्यक्ती पाच किलोमीटर पर आवर अंतरावर व चार किलोमीटर पर आवर वेगाने एकमेकाच्या विरुद्ध दिशेत धावत आहे. कुठं, कोणत्या विरुद्ध दिशेत धावत आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा समोर काय विचारलं, तर ते किती वेळानंतर पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर राहतील. बघा एकमेकाच्या विरुद्ध दिशेत धावत आहे ते दोन व्यक्ती आहेत, बरोबर. एका व्यक्तीचं स्पीड आहे पाच आणि दुसऱ्या व्यक्तीचं आहे चार. मग अशा ठिकाणी काय करायचं, या दोन्हीमधलं एकूण अंतर किती आहे पंचेचाळीस किलोमीटर. मग काय करायचं, पंचेचाळीस लिहायचं. ओके, आणि छेदामध्ये काय करायचं आहे, या दोन्ही व्यक्तीचं जे स्पीड आहे त्याचे ॲड करायचं. पाच आणि चार किती होतात, नऊ होतात, मग इथं नऊ लिहायचं. आता याला बघा एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे की नऊ एक नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस, म्हणजे ते किती पंचेचाळीस किलोमीटर किती पाच तासानंतर ते पंचेचाळीस किलोमीटर एकमेकापासून अंतरावर राहतील. जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, असाच प्रश्न आपण समोरचा समोर बघूया. बघा प्रश्न मागच्या मागच्यानीच आहे, मागचाच प्रश्न आहे. दोन व्यक्ती सात किलोमीटर पर आवर अंतरावर नऊ किलोमीटर पर अंतर वेगाने एकमेकाच्या विरुद्ध दिशेत धावत आहेत, तर ते किती वेळानंतर एकमेकापासून एकशे चौवेचाळीस किलोमीटर अंतरावर राहतील. हा प्रश्न सेम मागच्या आहे, सेम मागच्या प्रश्नाने सेम सॉल्व करायचा आहे. बघा दोन्हीचा अंतर बघा याच्यामध्ये किती आहे, एकशे चौवेचाळीस आहे. मग काय करायचं, एकशे चौवेचाळीस लिहून घ्यायचं आणि छेदामध्ये काय करायचं बघा की या दोन्ही दोन्ही व्यक्तीचा वेग किती आहे, नऊ, इथं सात आहे आणि इथं नऊ आहे. दोघांची बेरीज करा, नऊ आणि सात किती होतात, सोळा होतात. आता बघा याला आपण भागूया, तर सोळा एक सोळा, सोळा नऊ एकशे चौवेचाळीस, म्हणजे ते नऊ तासा म्हणजे नऊ तासा वेळानंतर ते एकमेकापासून एकशे चौवेचाळीस किलोमीटर अंतरावर राहतील. जो याच्यामध्ये ऑप्शन नंबर कुठं दिसतोय मित्रांनो तुम्हाला, एमध्ये दिसतोय. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न आहे, आता चेंज करूया प्रश्न. बघा प्रश्न आहे हा, बघा याच्यामध्ये चेंज केले थोडं बघा की दोन व्यक्ती पाच किलोमीटर पर आवर चार किलोमीटर पर आवर वेगाने जात आहेत, तर किती वेळानंतर ते एकमेकापासून बारा किलोमीटर अंतरावर होता. मागच्या प्रश्नामध्ये विरुद्ध दिशा होती, आता ते एकमेकापासून किती वेळ अंतरावर आहे, किती वेळामध्ये म्हणजे बारा किलोमीटर अंतरावर राहतील हा प्रश्न आहे. तर चेंज आहे बघा, याला सॉल्व कसं करायचं, सेम तसंच करायचं, पण करताना काय करायचं आहे, या दोन्ही बघा या दोन्ही व्यक्तीचं अंतर किती आहे, एकशे म्हणजे सॉरी बारा आहेत, किती आहे तर बारा, बारा लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे की आता बघा ते सरळ याच्यामध्ये आता विरुद्ध नाही आहे, आता काय करायचं सरळ दिशामध्ये धावत आहेत ते, तर काय करायचं आहे की बघा पाच आणि चारमधलं काय करायचं फरक काढायचा या ठिकाणी. मग कसं काढायचं बघा, पाचमधून चार गेले बघा तीन राहतो, बरोबर आहे. म्हणजे बघा मित्रांनो, सॉरी थोडा मिस्टेक झाला होता, ठीक आहे. तर बघा तसाच प्रश्न आहे, थोडं इथं बघा विरुद्ध होतं तर आपण इथं सरळ दिशेमध्ये धावत आहे. मग काय करायचं बघा, तर पहिले दोन्ही दोन्हीमधलं त्या दोन्हीमधलं व्यक्तीचं अंतर किती आहे, बाराचं, मग बारा लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं, आता विरुद्ध दिशेने सरळ दिशेमध्ये, मग काय करायचं दोन्हीचं काय करायचं वजाबाकी करायचं. पाचमधून चार गेला एक राहतो, म्हणजेच ते किती की बा बारा तास, बरोबर आहे, वेळानंतर ते एकमेकापासून बारा किलोमीटर अंतरावर राहतील, जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न मागच्या वणीचा आहे. तर बघा दोन व्यक्ती सहा किलोमीटर पर आवर व चार किलोमीटर पर आवर वेगाने जात आहेत, तर किती वेळानंतर ते एकमेकापासून चाळीस किलोमीटर अंतरावर राहतील, हा प्रश्न आहे. मग काय करायचं, दोन्हीमधलं अंतर किती आहे, चाळीस आहे, बरोबर आहे. मग काय करायचं, हे चाळीस लिहून घ्यायचं, ठीक आहे, चाळीस. आणि छेदामध्ये काय करायचं आहे, तर बघा हे दोन्हीमधला फरक म्हणजे वजाबाकी, सहामधून चार गेले दोन राहिले, तर बघा म्हणजेच काय की चाळीसचं निम्मे होते, चाळीसचं निम्मे काय होतं वीस तास, म्हणजे वीस तासानंतर ते एकमेकापासून चाळीस किलोमीटर अंतरावर राहतील, हा प्रश्न आहे. तर बघा समोरचं सॉल्व करूया. बघा प्रश्न आहे, बघा दोन रेल्वेच्या लांब्या एकशे तेवीस व एकशे त्रेचाळीस मीटर असून त्या एकाच दिशेने धावत आहे. पहिल्या रेल्वेचा वेग एकोणसाठ किलोमीटर प्रति तास व दुसऱ्या रेल्वेचा वेग तेवीस किलोमीटर प्रति तास असल्यास त्या रेल्वे एकमेकांना किती वेळात ओलांडतील? बघा हा प्रश्न आहे. बघा एकदम सोपा आहे, दिसते मोठा पण सोपा आहे. बघा ते एकाच दिशेने धावत आहे. बघा इथं जर एकाच दिशेने धावत आलं मित्रांनो तर काय करायचं बघा, तर बघा एकाच दिशेने धावत आहे, बरोबर आहे, तर आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर बघा एकाच दिशेने धावत आहे, मग काय करायचं अशा वेळेस पहिले काय करायचं, दोन रेल्वेची लांबी दिलेली आहे, मग दोन्ही रेल्वेची लांबीची बेरीज करायची. मग हे एकशे तेवीस आणि एकशे त्रेचाळीस किती होतात, बेरीज करा दोनशे सहासष्ट होते, बरोबर आहे. आणि नंतर काय करायचं आहे की छेदामध्ये बघा आता काय करायचं आहे की पहिल्या रे रेल्वेचा वेग एकोणसाठ आणि दुसऱ्या रेल्वेचा वेग तेवीस आहे. मग हे काय करायचं आहे, दोन्हीमध्ये वजाबाकी करायचं, कारण ए-, जर एका दिशेने धावत असेल तर एक वजाबाकी करायचं, ठीक आहे. तर काय करायचं, एकोणसाठ आणि तेवीस याचं वजाबाकी जर केलं मित्रांनो किती होतात, छत्तीस होते, ठीक आहे, छत्तीस लिहायचं. आता बघा इथं काय करायचं आहे, जो छेदामध्ये छत्तीस आहे, बरोबर आहे, यासोबत आता हे प्रतितास आहे, बरोबर आहे, प्र-, प्रतितास वेगाने जात आहे, म्हणजे काय करायचं की याला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं. कशामध्ये, मीटर पर सेकंदमध्ये. कसं करणार, इथं गुणाकार करा आणि पाच छेद अठरा करायचा आहे. का, कारण हा कशामध्ये जात आहे, मीटर पर म्हणजे, अ, किलोमीटर प्रति तासमध्ये जात आहे, म्हणून आपण याला काय केलं, मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट केलं. आता सॉल्व करायचं बघा, अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस होते, बरोबर आहे. आता वरच्याला घेऊ तसाल तसं हे दोनशे सहासष्ट जशाला तसं आणि छेदामध्ये बघा इथं दोन आहे आणि इथं पाच आहे, बरोबर आहे. पाच दोन्ही दहा होते. आता याला सॉल्व करायचं आहे. बघा आता इथं बघा हे शून्य कॅन्सल करा, इथे एक पॉईंट वाढणार म्हणजे किती सव्वीस पॉईंट सहा सेकंदामध्ये ती रेल्वे एकमेकाला एकमेकाला ओलांडेल, जो ऑप्शन नंबर डी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, अशा प्रकारे आपण प्रश्न बघितले आहे या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर बाकीचे जे प्रश्न आहेत मित्रांनो तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ सांगायचा आहे कमेंटमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.